नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण सरळ रूप देणे शिकणार आहोत. तर पहिलं गणित आहे बघा, आता 13 गुणिला 91, 13 गुणिला 91 आणि भागाकारामध्ये 13 आहेत. याला आपण असे लिहू शकतो 13 गुणिला 91 आणि हे भागाकारामध्ये, तर हे आले भागाकारामध्ये 13 अधिक 98, परत भागाकारामध्ये 14 आहे, 14 ने तर 98ला भाग जातो आणि गुणाकारामध्ये 3 वजा 7 गुणाकारामध्ये 4. ह्या गोष्टी तुम्हाला पेन न टिकवताना जमल्या पाहिजेत. बघा आता हे 13 आणि 13 कॅन्सल होतात, इथे राहिले 91, 98ला 14 ने भाग दिला तर भाग जातो 7चा, ठीक आहे, गुणाकारामध्ये 3 आणि वजा 7 चौक 28. बघा मग इथे 91 अधिक 7 त्रिक 21 आणि वजा 28. तर अगोदर बेरीज करून घ्या, 1 आणि 1 2, 9 आणि 2 11, म्हणजेच 112 वजा आपल्याला 28. ठीक आहे, मग 112 मधून 28 गेले बरोबर 84. बघूया पुढील गणित. इथे बघा आता 66 भागीला 6 आहे, तर 6 आणि 66 भाग जातो 11चा, मग 11 गुणिला 8 वजा 74ला 2 भाग द्या, बे त्रिक 6 आणि बे साती 14 म्हणजे 37. ठीक आहे, आता 74ला 2 भाग दिला 37, गुणाकारामध्ये आहे 3 अधिक 21 ने 4ला गुणा 21 चौक 84. चला 11 गुणिला 8 किती होतात 88 वजा 37ला 3 ने गुणा 3 7 21, 21 1 हातचे 2, 3 त्रिक 9 आणि 2 11, 111 अधिक 84. मग अगोदर ह्या ज्या अधिक प्लस मधल्या आहेत त्यांची बेरीज करा, म्हणजे 88 अधिक 84 आणि वजाची टर्म एका बाजूला लिहा. ठीक आहे, आता यांची बेरीज करा, 8 आणि 4 12, 12 2 हातचा 1, 8 अधिक 8 16 आणि 1 17, म्हणजे हे झाले 172 वजा 111 बरोबर 61. बघूया पुढील गणित. 333 गुणिला 33 गुणिला 3 भागीला 33 परत भागीला 3. आता याला आपण असं मांडू शकतो बघा, 333 गुणाकारामध्ये 33 गुणिला 3 आणि भागाकारामध्ये 33. ठीक आहे, आता हे भागाकारामध्ये 3 आहेत, याला आपण 1 छेद बघा इथे 33 पुढे पाहिजेत, 333 गुणिला 33 गुणिला 3 आणि हे भागाकारामध्ये 33 आहेत, तर याला आपण असं लिहू शकतो गुणाकारामध्ये 1/33, परत भागाकारामध्ये 3 म्हणजेच गुणाकारामध्ये 1/3. ठीक आहे. आता हे गुणाकारामधले 33 आणि भागाकारामध्ये 33 कॅन्सल होतात, परत हे 3ला 3 कॅन्सल झाले, 1 गुणिला 1 म्हणजे 1 आणि 333 गुणिला 1 म्हणजेच आपलं उत्तर येईल 333. बघूया चौथं गणित. परत इथे पण आपल्याला असंच लिहिता येईल, 666 गुणिला 6 गुणिला 66. आता भागाकारामध्ये 6 याला आपण असं लिहू शकतो गुणाकारामध्ये 1/6, भागाकारामध्ये 66 म्हणजे गुणाकारामध्ये 1/66 आणि भागाकारामध्ये 3 म्हणजे गुणाकारामध्ये 1/3. आता हे 6ला 6 कॅन्सल झाले, 66ला 66 कॅन्सल झाले, आपल्याकडे उरलं काय 666 गुणाकारामध्ये 1/3. आता 3 ने 666ला भाग जातो, ठीक आहे, प्रत्येक वेळेला 2चा भाग म्हणजेच 222. बघूया पाचवं गणित. 19 वजा 13 अधिक 15 गुणिला 3 भागाकारामध्ये 5. आता याला आपण अगोदर या पद्धतीने मांडून घेऊया. 19 वजा 13 अधिक 15 गुणाकारामध्ये 3 आणि भागाकारामध्ये 5 म्हणजे हे गुणाकारामध्ये 1/5 असं आपल्याला लिहिता येईल. मग या 5 ने या 15ला भाग जातो, भाग जातो 3चा, 5 3 15. आता राहिलं काय, तर इथे 19 वजा 13 3 गुणिला 3 9, 9 गुणिला 1 9 अधिक 9. मग अगोदर अधिक अधिक एका बाजूला लिहा, 19 अधिक 9 वजा 13, 19 अधिक 9 होतात 28 आणि 13, 28 वजा 13 15. नमस्कार.